नमस्कार. ईश्वराने माणसाची रचना ही मांसाहार पचण्यासाठी केलेलीच नाही. ईश्वराने माणसाची रचना ही मांसाहार पचण्यासाठी केलेलीच नाही, लक्षात ठेवा. आकाश फाटते तेव्हा कथा निर्माण होते. आकाश फाटते तेव्हा कथा निर्माण होते आणि धरती फाटते तेव्हा कादंबरी निर्माण होते. धरती फाटते तेव्हा कादंबरी निर्माण होते आणि काळीज फाटते तेव्हा कविता निर्माण होते. जेव्हा काळीज फाटते तेव्हा कविता निर्माण होते, कविता निर्माण होते, कविता निर्माण होते. लक्षात ठेवा. धन्यवाद.